स्वागत आहे तुमचं आपल्या योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे विधानसभापूर्वीच कर्जमुक्ती होणार आणि शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्जमुक्त करणार. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच्या जे बेल आयकॉन आहे, घंटी आहे, त्याला प्रेस करायला, ऑल करायला विसरू नका. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी जे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती आहे ते सुधारण्यासाठी, सुधार आणण्यासाठी, त्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. तर योजना ही आहे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आणि या योजनेच्या माध्यमातूनच महाराष्ट्र महाविकास आघाडी विधानसभेपूर्वी महत्त्वाचे आणि ठोस जे पावले आहे ते उचलण्याची दाट शक्यता आहे. तर एकंदरीत महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे आणि योजनेचा मुख्य जे उद्देश आहे ते म्हणजे शेतकऱ्यांना जो कर्ज आहे त्या कर्जाची परतफेड करून त्यांना त्यांचा आर्थिक स्वातंत्र्य देणे हा आहे. तर कर्जाची जी व्याप्ती आहे, ही योजना मार्च 2015 ते 2019, मार्च 2019 या कालावधी घेतलेल्या कर्जासाठी लागू आहे. तर सप्टेंबर 2019मध्ये मुदत आणि व्याजासह 2 लाखापर्यंत, मी सांगितल्याप्रमाणे 2 लाखापर्यंत रुपयांचे जे कर्ज माफ आहे ते कर्ज माफ केलं जाणार आहे. एक महत्त्वाचे आणि ठोस पावले उचलण्याची दाट शक्यता आहे. ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. तर एकंदरीत या लक्षित लाभदारी या योजनेचा फोकस मुख्यतः दुर्लक्षित आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आहे आणि 2 लाखापर्यंत जे कर्ज आहे ते माफ होण्याची दाट शक्यता आहे. तर पूर्णगठीत कर्जासाठी लाभ 30 सप्टेंबरपर्यंत आपत्कालीन पीक कर्ज पूर्णगठीत किंवा अपूर्णगठीत कर्जासाठी कर्जाचा लाभ दिला जाणार आहे. एकंदरीत ही अंमलबजावणी सुद्धा शेतकऱ्यांसाठी आहे. तर एकंदरीत मंत्रिपरिषद तसेच जी महत्त्वाकांक्षी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आहे, या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना जी कर्ज आहे कर्जमुक्ती होणार आहे. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. तत्पूर्वी आपल्या योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी.